नमस्कार, माझं पुस्तक विश्व या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. संपूर्ण लक्ष. रचनाकार सरश्री. विभाग दुसरा, शारीरिक विकास, योग्य आरोग्य, शरीर, आळस आणि स्वास्थ्य. स्वास्थ्य म्हणजे काय? स्वस्थ या शब्दाचे दोन भाग आहेत, स्व आणि स्थ. स्व म्हणजे स्वतः आणि स्थ म्हणजे स्थापित होणे, स्थिर होणे. स्व म्हणजे स्थापित झालेला किंवा स्थिरावलेला म्हणजे स्वास्थ्य. ही अवस्था म्हणजे स्वास्थ्य. आता विचार करा, या व्याख्येनुसार किती लोक स्वस्थ असतील? शरीराचं स्वास्थ्य, आरोग्य, निरोगीपण याविषयी बहुतेकांना माहीत असतं, परंतु शरीराबरोबरच मनाचंही स्वास्थ्य, बुद्धीचं स्वास्थ्य, सामाजिक, आध्यात्मिक, आर्थिक स्वास्थ्य, नातेसंबंधांबद्दल स्वास्थ्य हेही महत्त्वाचं आहे. याविषयी फारच थोड्या लोकांना माहिती असते. अशा प्रकारे जेव्हा पूर्ण स्वास्थ्य प्राप्त होतं तेव्हा त्याला म्हणतात योग्य आरोग्य. माणसाचं मनोशरीर यंत्र एम एस वाय सदैव स्वस्थ राहण्यासाठी आपल्या स्वास्थ्य त्रिकोण एम एस वाय त्रिकोण व्यवस्थित समजून घ्यायला हवा. या त्रिकोणाचे तीन कोन म्हणजे एम एस वाय. पहिला कोन आहे एम म्हणजेच मील्स, आहार. आपला आहार जसा असतो त्याप्रमाणे आपल्याला स्वास्थ्य मिळते. इंग्रजीत एक म्हण आहे, you are what you eat. अगदी त्याप्रमाणेच या त्रिकोणाचा दुसरा कोन आहे एस म्हणजे स्लीप, विश्रांती. परिश्रमानंतर घेतलेली विश्रांती म्हणजे सदैव निरोगी राहण्याची गुरुकिल्लीच आहे. आणि तिसरा कोन आहे वाय म्हणजेच योगा, व्यायाम. शरीराच्या प्रत्येक भागाला उचित व्यायाम देणं म्हणजे शरीराचं आयुष्य वाढवणं. आपल्यातील गुणांना संपूर्ण विकास करावयाचा असेल तर या स्वास्थ्य त्रिकोणाच्या नियमांचं पालन करायलाच हवं. प्रत्येकाला आपल्या जीवनात योग्य आरोग्याची प्राप्ती होणं हेच जीवनाचं ध्येय आहे. अशा प्रकारचं योग्य आरोग्य फारच कमी लोकांना प्राप्त होतं. बाहेरून शरीर भलेही कितीही बलदंड दिसो, सुंदर दिसो, मनात जर द्वेषाचे, ईर्ष्येचे विचार चाललेले असतील तर त्या प्रकारचं आरोग्य हे अयोग्य आरोग्य आहे. शरीर कितीही स्वस्थ असलं तरी मन आणि बुद्धी रोगट आहे. अयोग्य आरोग्य असेल तर मनोबुद्धी रोगट होणारच असणारच. आपले हितसंबंध, आपले नातेसंबंध रोगट असणार. प्रत्येक माणसाला योग्य आरोग्य मिळावं मिळा आपल्याला मिळावं असंच वाटत असतं. अयोग्य आरोग्य असणं म्हणजे अज्ञानी आरोग्य असणं. यामधूनच नानाविध रोगांचा, आजारांचा उगम होतो. मानसिक, बौद्धिक अनारोग्य माणसाच्या प्रगतीतील सर्वात मोठा अडसर आहे. या आजारापासून, अनारोग्यापासून जितक्या लवकर मुक्ती मिळवता येईल तेवढं श्रेयस्कर. जोपर्यंत आपण स्वतःला शरीर समजत असतो तोपर्यंत योग्य आरोग्य मिळणं कदापिही शक्य नाही. यासाठी योग्य आरोग्याची संकल्पना व्यवस्थित समजावून घेतली पाहिजे. योग या शब्दाचा अर्थ आहे जोडलं जाणं, मिलन होणं. हे जोडलं जाणं योग्य प्रकारे झालं तरच ते आनंददायक असतं. जेव्हा लोक एकमेकांना भेटतात किंवा हस्तांदोलन करतात जेव्हा आपण आपला हात हात हातात घेणारा जरुरीपेक्षा जोरात हात दाबतो तेव्हा ते हात मिळवणं दुस्सह होतं. जेव्हा केव्हा मग आपण असा माणूस भेटतो तेव्हा आपण आपला हात मागे घेतो, हात मिळवणं टाळतो, कारण आधीचा योग योग्य पद्धतीने झालेला नव्हता. युगायुगापासून आपण योगाविषयी ऐकत आलेलो आहोत, योग करत आहोत, परंतु आता आपल्याला महायोग समजावून घेतला पाहिजे. महायोग जाणून घेणे म्हणजेच योग्य आरोग्य साधणे, कारण योग्य आरोग्य हाच या युगातील महायोग आहे. योगाची स्थापना खूप वर्षांआधी ऋषीमुनींनी केली आहे आणि जेव्हा याची सुरुवात झाली त्यावेळी योग हे आत्मसाक्षात्काराचे एक साधन होते. योगाने फक्त आत्मसाक्षात्कार होत नाही तर शारीरिक स्तरावरही योगाचे आपल्याला खूप फायदे होतात. आजच्या काळात योग आजार बरे करण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ ब्लड प्रेशर, शुगर, सांधेदुखी इत्यादी प्राणायामाने किंवा आसनाने बऱ्याच आजारांवर उपाय केले जातात. परंतु योगाद्वारे समाधी मिळू शकते हा मूळ उद्देशच हरवला आहे. हे तर हत्तीला काडेपेटी उचलायला लावण्यासारखेच झाले. सगळं जंगल पेलण्याची शक्ती असणाऱ्या हत्तीचा उपयोग काय केला तर आगपेटी उचलायला लावली. आपण जर या विश्वासात जगत असू की आपले शरीर हेच आपण आहोत तर आपण अयोग्य, दुर्धर, रोगट जीवन जगत आहोत, हाच याचा अर्थ आहे. आपल्याला या विचारांपासून, या समजुतींपासून आणि धारणेपासून मुक्ती मिळवायची असेल तर आपल्याला हॅपी थॉट्स अंगीकारले पाहिजेत. हॅपी थॉट्स म्हणजेच चांगले विचार. योग्य आरोग्य आणि अयोग्य आरोग्य यामधील पुलाचे काम ते करतात. योग्य आरोग्य मिळवण्यासाठी शरीरातील पाच गरजा आणि निसर्गात उपलब्ध असलेले सहा डॉक्टर्स जणू जाणून घेणे अत्यावश्यक आहे. शरीराच्या पाच गरजा. माणसाचे स्थूल म्हणजेच बाहेरचे शरीर अन्नमय शरीर म्हणून ओळखले जाते, कारण हे अन्नापासून बनलेले आहे. हे प्राणयुक्त शरीर श्वासाद्वारे चालते. हे शरीर मनोमय आणि विवेकमय शरीराने मन आणि बुद्धी विचार करते आणि निर्णय घेते. अन्नमय शरीरासाठी पाच गोष्टी आवश्यक आहेत. व्यायाम, प्राणायाम, सम्यक आराम म्हणजेच गरजे गरजे एवढा, आदर्श आहार, शरीरासाठी रुचीपूर्ण आवडीचे काम. ते जास्तही नसावे आणि कमीही नसावे. जेव्हा शरीराच्या या पाच गरजा पूर्ण होतात तेव्हा शरीर पूर्णपणे खुलते आणि प्रफुल्लित आनंदित होते.
सहा डॉक्टर्सचा उपयोग करा. निसर्गाने आपल्याला सहा डॉक्टर्स दिलेले आहेत. आपले स्वास्थ्य वाढवण्यासाठी, शरीराची ताकद वाढवण्यासाठी यांचा उपयोग करणे आवश्यक आहे. If health is the question, answer is the answer. Doctors खालील दिल्याप्रमाणे आहेत. नंबर एक, एअर, हवा. नंबर दोन, न्यूट्रिशन, भोजन. नंबर तीन, सनलाईट, सूर्यप्रकाश. नंबर चार, वॉटर, पाणी. नंबर पाच, एक्सरसाइज, व्यायाम. नंबर सहा, रिलॅक्सेशन, विश्रांती. शरीर आपले हत्यार आहे. त्याने जास्त वेळ काम करण्यासाठी त्याला धारदार बन बनवणे आवश्यक आहे. शरीराला आराम आणि व्यायाम देण्याची कला एकाच वेळी आपल्याला शिकायची असते. निसर्गातून मिळालेले हे सहा डॉक्टर्स यात आपल्याला मदत करतात. नंबर एक, एअर म्हणजेच हवा. पहिल्यांदा माणूस सवयी लावून घेतो, नंतर त्याच सवयींचा माणूस गुलाम बनतो. यासाठी दररोज प्रत्येक तासाला एक लांब दीर्घ श्वास घेण्याची सवय लावून घेतली पाहिजे. ही सवय आपल्याला फुफ्फुसांची ताकद वाढवते आणि नवीन ऊर्जा निर्माण करते. प्राणायामात ओम, सोहम, वॉवल ब्रिदिंग इत्यादींचा अभ्यास योग्य मार्गदर्शन घेऊन करा. प्राणायाम म्हणजे श्वासाला एक विशिष्ट वेळेपर्यंत रोखून धरणे, श्वास घेणे, दीर्घ करणे, श्वास जोराने वेगात सोडणे इत्यादी करणे. प्राणायामाने शरीराला शरीरातील ऊर्जेला गती मिळते. शरीरातील संपूर्ण नाड्या, नसा स्वच्छ आणि शुद्ध होतात. आपण बऱ्याच वेळा पाहिले असेल की जेव्हा आपण वजन उचलतो तेव्हा प्रथम श्वास आत भरून घेतो, नंतर श्वास रोखून धरून वजन उचलतो. त्याप्रमाणे वजनदार गोष्टीला सुद्धा हलक्या वाटतात. उंच लांब पायऱ्या चढणे सुद्धा सोपे होऊन जाते. जे लोक प्राणशक्तीला योग्य प्रकारे समजावून घेतात किंवा ओळखू शकतात ते आपल्या शरीराकडून जास्त काम करून घेऊ शकतात. यासाठी खालील पद्धतींचा अवलंब करावा. नंबर एक, वरवरचा श्वास न घेता मध्यम श्वास घ्या आणि अधूनमधून दीर्घ श्वास घ्या. आपल्या फुफ्फुसांचा जास्तीत जास्त उपयोग करा. नंबर दोन, नाकाने श्वास घेण्याची सवय लावून घ्या. तोंडाने श्वास घेण्याचे टाळा. स्वच्छ व हवेशीर वातावरणात जास्त वेळ राहण्याचा प्रयत्न करा. नंबर दोन, न्यूट्रिशन, भोजन. अन्नाचा मनावर खोलवर प्रभाव पडतो, त्यामुळे तामसी आणि राजसी आहार वर्ज्य करावा. नेहमी सात्विक पदार्थ ग्रहण करावेत. खाली दिलेल्या बारा गोष्टींचा सतत उपयोग करावा.
नंबर एक, कमी मसालेदार आणि कमी तिखट असलेले भोजन घ्यावे. नंबर दोन, कच्च्या भाज्या, सॅलेड व फळे खावीत, जसे की गाजर, सफरचंद, संत्री, मुळा, काकडी, डाळिंब, बीट इत्यादी. नंबर तीन, मोड आलेली कडधान्ये जेवणात घ्यावी, जसे की मटकी, मूग, मेथी, पालेभाज्या इत्यादी. तो आदर्श आहार आहे. नंबर चार, जेवणानंतर जर आपण फळं खात असाल तर जेवण जेवढे कमी कराल तेवढेच हे फळ फळ देईल. नंबर पाच, जेवताना मध्येच पाणी प्यायचे असेल तर कमी प्यावे. नंबर सहा, आपण जेवण हाताने करत असाल तर नखं कापलेली हवीत. जर नखं वाढलेली असतील तर चमच्याने जेवले पाहिजे. नखं छोटी असली तरी त्यात माती असू शकते, त्यामुळे खाताना हातांची पूर्ण स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. नंबर सात, काही लोकांची पंचपक्वान्न, सहा रस, छत्तीस भोज एकत्र घेण्याची इच्छा असते, त्यामुळे पोटावर अत्याचार होतात. याकरिता अनेक भाज्या एकत्र खाऊ नयेत. एक कोरडी आणि एक ओली, उदाहरणार्थ वरण, भाजी, भात, पोळी, कच्च्या भाज्या हा आदर्श आहार आहे. नंबर आठ, अंधारात किंवा कमी प्रकाशात जेवू नये, कारण जेवणात कीटक, पतंग, किडेमकोडे पडण्याची शक्यता असते. नंबर नऊ, जास्त जेवणाच्या लालसेपासून दूर राहावे. नंबर दहा, महिन्यातून एकदा उपवास असा करावा. नंबर अकरा, जेवताना अडचणी, समस्यांवर विचार करू नये. विचार करायचाच असेल तर अशा गोष्टींचा करावा की ज्या हलक्या फुलक्या आनंद देणाऱ्या आहेत. नंबर बारा, जेवण्याआधी भोजन ध्यान करावे. हे पचनाला खूप लाभदायक आहे. ते याप्रमाणे आहे. डोळे बंद करून जेवणाचा सुगंध अनुभवावा. डोळे उघडून जेवणाचे निरीक्षण करावे. रंग व रूप बघावे. जेवणाला स्पर्शून अनुभवावे. हे जेवण जेव्हा जिभेवर असेल त्यावेळी त्याची चव कशी असेल ह्याची काही क्षण कल्पना करावी. एवढे सगळे करून झाल्यावर आपली जेवण पचवायची तयारी होते. आपल्या तोंडाला पाणी सुटेल. हे जेवण पचण्यासाठी अतिशय उपयोगी आहे. जेवणाच्या प्रत्येक घासात तोंडातील पाणी म्हणजेच लाळ मिसळणं फायद्याचे आहे. नंबर तीन, सनलाईट, सूर्यप्रकाश. सूर्यकिरण आपल्या शरीरासाठी आणि हाडांसाठी आवश्यक आहेत. चेहरा आणि डोक्याचा काही नाजूक भाग झाकून शरीराच्या बाकी भागांना सूर्य स्नान द्यावे. हे स्नान सकाळच्या कोवळ्या उन्हात घराच्या अंगणात किंवा छतावर घ्यावे. आपल्या डोक्याला व डोळ्यांना थंड टॉवेलने झाकून घ्यावे. सूर्याचे कोवळे ऊन शरीरासाठी अतिउत्तम आहे. कडक उन्हापासून बचाव. जेव्हा दुपारच्या वेळी बाहेर पडायचे असेल तेव्हा एक ग्लास पाणी पिऊन निघावे. उन्हातून परत आल्यावर लगेच पाणी पिऊ नये, थोडा वेळ थांबून पाणी प्यावे. नंबर चार, वॉटर, पाणी. ज्याप्रमाणे शरीराला बाहेरून स्वच्छ आणि निर्मळ करण्यासाठी पाणी आवश्यक आहे, त्याप्रमाणे आतून शरीर स्वच्छ करण्यासाठी पाणी पिणे आवश्यक आहे.
रोज भरपूर स्वच्छ पाणी प्यावे. रोज सकाळी रिकाम्या पोटी थोडेसे पाणी अवश्य प्यावे. हा पोटाच्या विकारासाठीचा सोपा उपाय आहे. हळूहळू पाण्याची क्षमता वाढवून तीन ग्लास करावी. सुरुवात अर्ध्या ग्लासापासून करू शकता. दात घासल्याशिवायही पाणी पिऊ शकता. पाणी प्यायल्यानंतर पंचेचाळीस मिनिटे काहीच खाऊ नये. पाणी प्यायल्यानंतर दात घासू शकता. आपल्या डोळ्यांना स्वच्छ पाण्याने रोज धुवावे. विद्यार्थ्यांसाठी हे उत्तम आहे. वाहतं पाणी बघणे हे सुद्धा मन प्रसन्न करणारे असते. नदीकिनारी बसून प्राणायाम करणे जास्त फायदेशीर आहे. नंबर पाच, एक्सरसाइज, व्यायाम. शरीराच्या प्रत्येक अंगाला व्यायाम मिळाला पाहिजे. जिथे शरीरात ताण असेल त्या अवयवाला ताणून सैल सोडले पाहिजे. याप्रमाणे शरीर काम करण्यास पुन्हा तयार होते. थंडीच्या दिवसात जास्त व्यायाम करावा. योगासन व्यायाम करण्याची उत्तम पद्धत आहे. प्रत्येक अवयवासाठी वेगवेगळी आसने बनवलेली आहेत. त्याचा फायदा आपल्या शरीरानुसार घ्यावा. आजारी पडल्यानंतर लोक व्यायाम सुरू करतात, परंतु आजारी पडण्याआधी जर व्यायाम केला तर आजारीच पडणार नाही. हलक्या फुलक्या कस कसरती, एरोबिक्स किंवा नृत्य करून आपल्या शरीराला व्यायाम द्यावा. उन्हाळ्यात कमी व्यायाम करावा. वेगात आणि पायी चालणे सगळ्यांसाठीचा आदर्श व्यायाम आहे. मालिश केल्यानेही शरीराच्या अवयवांना व्यायाम मिळतो. नंबर सहा, रिलॅक्सेशन, विश्रांती. जसे शरीराच्या प्रत्येक अवयवाला व्यायाम मिळणे आवश्यक आहे, तसेच शरीराच्या प्रत्येक अवयवाला आळा आराम मिळणे पण आवश्यक आहे. सत्तर टक्के ताण व थकवा आपल्या डोळ्यांच्या चोहोबाजूला असतो. याकरिता रोज तो ताण आपल्या आत आहे तो काढून टाकण्याची आपल्या डोळ्यांना सूचना द्यावी. रोज जेव्हा आपल्याला थकल्यासारखे वाटते आणि आराम करावासा वाटतो त्यावेळी ताणाला बाहेर जाऊ देण्याची डोळ्यांना सूचना द्यावी. डोळे आपले म्हणणे ऐकतात. त्यामुळे आपल्याला ताजेतवाने वाटू लागते. आपण असे कधी करून पाहिले नाही, त्यामुळे जेव्हा आपण हे करून पाहू तेव्हा आपल्याला आश्चर्य वाटेल. शरीराच्या प्रत्येक अवयवाला प्रेमाने हळूहळू व लयीत सूचना द्या. त्याप्रमाणे जर तुम्ही सूचना दिली की रिलॅक्स होऊन जा, ताण जाऊ दे, तर आपले म्हणणे ऐकून शरीर तणावमुक्त होऊन जाईल. हाच प्रयोग शरीराच्या प्रत्येक अवयवाबरोबर करून आणि शरीराच्या प्रत्येक अवयवाला तणावमुक्त करून जास्त क्षमता, ऊर्जा मिळवू शकतो. यामुळे आपण पूर्ण दिवस आधीपेक्षा जास्त काम करू शकाल. झोप. झोपेचा अर्थ आहे शरीर आणि मन यांना आराम देणे. याने आपला मेंदू दुसऱ्या दिवशी काम करण्यासाठी तयार होतो.
गाढ झोपेनंतर माणसाला ताजेतवाने वाटते आणि तो नवीन दिवसाचे स्वागत आत्मविश्वासाने करण्यास तयार होतो. एक मूल, एक तरुण आणि एक म्हातारा माणूस यांची कामे वेगवेगळी आहेत. ते एकसारख्या झोपेने समाधानी होत नाहीत. बाळ अठरा ते वीस तास झो झोप घेऊ घेऊन वाढते. म्हाताऱ्यांना तेवढ्या झोपेची आवश्यकता नसते. काही लोकांना चार ते सहा तास झोप घेणे आवश्यक असते. कमी व गाढ झोप घेऊन सुद्धा शरीराला या व्यक्ती ताजे ठेवू शकतात. रात्री कमी झोप घेतली तर दिवसा अर्धा तास मांजरीसारखी डुलकी खूप योग्य आहे. आपली झोप कोणताही वाईट परिणाम होऊ न देता हळूहळू सहा ते सात तासापर्यंत आणू शकता. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुमच्याजवळ ठोस आणि महान लक्ष आहे. झोपेचा सगळ्यात मोठा शत्रू आहे काळजी. आजच्या युगात यामुळे निद्रानाशाचा रोग पसरला आहे. म्हणूनच झोपेच्या गोळ्यांपासून, औषधांपासून दूर राहावे. प्राणायाम, खेळात भाग घेणे उपयोगी आणि चांगले आहे. वेगात चालणे, सायकल चालवणे चांगला व्यायाम आहे, त्यामुळे झोप चांगली लागते. झोपण्यापूर्वी पुस्तक वाचावे किंवा हलके फुलके संगीत ऐकावे. घड्याळाकडे सारखे बघून अजून झोप कशी येत नाही म्हणून काळजी करू नये. झोप लागावी म्हणून बळजबरीने प्रयत्न केले तर झोप कोसभर दूरच जाते. वाईट मार्गाने पैसा कमवणे किंवा दुसऱ्यांचा द्वेष करणे सोडून द्यावे. झोपण्यापूर्वी थोडेसे गरम दूध पिल्यास झोप येण्यासाठी मदत होते. झोपण्यापूर्वी संपूर्ण विश्वासाने आणि प्रेमाने प्रार्थना करा. झोपताना आपल्या उशीवरून प्रेमाने हात फिरवावा, कारण तीच आपल्याला गाढ झोपेत नेणार आहे. सकाळी उशी उशीला धन्यवाद देऊ शकता. शरीराबरोबर जेव्हा सगळे डॉक्टर्स मिळून काम करतात त्यावेळी शरीर आपली उच्चतम क्षमता प्राप्त करते. आपले शरीर संपूर्ण शुद्ध करण्यासाठी त्यातून दुर् दुर्व्यसन, दुर्गंध, द्वेष, दुष्ट विचार काढून टाकले पाहिजेत. दिलेल्या यादीवरून हे समजून घ्या की आपल्याला शरीरातून काय काढून टाकायचे आहे आणि शरीरात काय घ्यायचे आहे. शरीर अन्नमय असेल तर दुर्व्यसन, सुस्ती त्यागावी. सात्विक आहार, व्यायाम घ्यावा. शरीर जर प्राणमय असेल तर दुर्गंध, धूळ, धूर त्यागावे. प्राणायाम आणि स्वच्छ हवा घ्यावी. शरीर जर मनोमय असेल तर द्वेष, नकारात्मक विचार त्यागा त्यागावे आणि शुभ विचार, हॅपी थॉट्स घ्यावेत. शरीर जर विवेकमय असेल तर दुष्ट, धूर्तबुद्धी, कपट त्यागावे आणि तेज, आकलन, दूरदर्शिता, मैत्री अंगीकारावी.
शारीरिक विकासातील सगळ्यात मोठी अडचण सुस्ती. आपल्या जीवनात नवीन विकासाच्या संधी आपण शरीराला पूर्णपणे अभिव्यक्त होऊ दिल्यानंतरच येतात. त्याच आपला विकास करतात. जे काम आपण सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत करतो ते आपला विकास करते की ते काम जे आपण संध्याकाळी सहा वाजेपासून दहापर्यंत करतो? वास्तवात आपला विकास त्याच गोष्टीने होतो ज्या आपण रोजच्या दैनंदिन कामानंतर करतो. रोजचे जीवन आपल्या उपजीविका, धा घरदार, शाळा, कॉलेज या सगळ्या धकाधकीमध्ये संपून जाते. त्यामुळे आपले जीवन आजपर्यंत जसे चालले आहे त्याप्रमाणे चालत राहते. परंतु आपल्याला जर आपला विकाससुद्धा व्हावा असे वाटत असेल तर आपल्याला आळस झटकून आणखी काहीतरी केले पाहिजे, असे काहीतरी जे आपल्याला पुढे जाण्यास मदत करेल, जीवनाचे गूढ समजण्यास मदत करेल. आळशी माणूस थंडगार, शिळे करून ठेवलेले जेवण जेवतो, त्यामुळे तो आळशी बनतो. बऱ्याच घरातील बायका अन्न शिल्लक राहिल्यावर फेकून द्यावे लागू नये म्हणून खाऊन टाकतात. त्यामुळे हळूहळू त्यांचे शरीर तमोगुणपूर्ण व्हायला लागते. असे लोक भूक न लागताच सुद्धा जेवतात. ते खाण्यासाठी जगतात. आळशी लोकांना बाहेरचे जेवण जास्त आवडते. त्यांचे रक्ताभिसरण नेहमी पोटातच राहते, त्यामुळे त्यांना जास्त झोप येते. हे लोक अर्धे जेवण स्वतःसाठी जेवतात आणि अर्धे डॉक्टरसाठी. असे लोक जास्त कष्ट करत नाहीत. ते विचार करतात की झोपून काम होऊ शकते तर बसून का करावे? आणि समजा काही कामासाठी त्यांना बसावे लागले तर उभे राहणे आवडत नाही. उभ्या उभ्याने ते कुठे पोहोचणार असतील तर त्यांना चालायला आवडत नाही. चालता चालत चालत जर ट्रेन पकडू शकत असतील तर ते पळत नाहीत. आळशी माणसाचा आराम हा कुंभकर्णाचा आराम आहे. तो नेहमी झोपण्याच्या तयारीत लागलेला असतो. म्हणजे उठल्यावर लगेच तो विचार करतो की आता परत झोपण्याची संधी केव्हा मिळेल. असे लोक सकाळी उठून असा विचार करतात की सकाळ ब का बरं होते. त्यांचा पहिला विचार हाच असतो की अजून दोन चार तास झोपायला मिळाले तर. एक आळशी माणूस होता. तो शेतात मजेत पहुडला होता. तेव्हा एका हितचिंतकाने त्याला शेती करण्याचा सल्ला दिला. आळशी माणूस म्हणाला की त्याने काय होईल? हितचिंतकाने म्हटले, शेती केली तर जास्त कमाई होईल. आळशी माणूस म्हणाला, जास्त कमाई केल्याने काय होईल? हितचिंतक म्हणाला, त्यामुळे तुमचं घर होईल. आळशी माणूस पुन्हा म्हणाला, त्याने काय होईल? हितचिंतक म्हणाला, अरे मग तुम्ही आरामात झोपू शकता. त्यावर आळशी माणूस म्हणतो, अरे ते तर मी आत्ताही करतो आहे. आळशी माणसाला नेहमी काम न करण्यासाठी सुंदर बहाणे मिळतात. प्रत्येक प्रकारच्या माणसाला प्रगती करण्यासाठी ही बाधा पार करावी लागते. मग तो विद्यार्थी असो की दुकानदार, मुलगा असो की त्याचे आईवडील. विद्यार्थ्याला जास्त अभ्यास केल्यानंतर आळस येतो आणि तो आळस झटकू शकत नाही. तो आपल्या शक्तीला कधी जाणवू जाणून घेऊ शकत नाही. मुलं आईवडिलांनी दिलेले काम सुरू केल्यानंतर लवकरच कंटाळतात, आळसावतात, त्यांची चिडचिड होते आणि ते कारण शोधायला लागतात. स्त्रियांना घरातील कामाचा उबग येतो. कोणी पाहुणा आला तर त्यांना संकटाला संकटाचा डोंगर पडल्यासारखे वाटते.
दुकानातून परत आल्यावर शेटजींना काही नवीन काम दिलं दिसलं तर त्यांना आळस येतो. त्यांना आळस घालवायचा नसतो. ते कारण शोधू लागतात किंवा मग रागाचे शिकार होतात. आळशी माणसाचे शरीर प्रगती करण्याला आधी प्रतिकार करते. ते आपल्या आळसातून बाहेर येऊ इच्छित नाही. शरीर आणि मन यांच्या या सवयीमुळे माणूस विकास करू शकत नाही. त्याला वाटले तरीसुद्धा तो या तमोगुणांना सोडू शकत नाही. आळस आल्यावर शरीर टाळाटाळ करायला लागते. त्याची त्याला सवयच झालेली असते. नंतर शरीराची ही अवस्था पाहून मन काम करण्यास विरोध करते. आळस घालवण्याचा आळस करू नका. आजपासूनच काही प्रयोग सुरू करा. रोज काहीतरी शारीरिक काम करा, जसे योगासन, व्यायामशाळेत जाणे, आरोग्य केंद्राचे सदस्य बनणे, कष्ट करून घाम घे येऊ देणे इत्यादी. आपली चाल ढकल करण्याची सवय सोडण्यासाठी रोज एक दोन नवीन कामे जरूर करावीत. जे आप काम आपल्या मनाला गरजेचे वाटत नाही आणि उद्या केले तरी चालू शकेल असे वाटते ते काम करावे. रात्री झोपण्यापूर्वी स्वतःला विचारावे की मी अजून एक काम करू शकेन का, आणि ते करून टाकावे. ही आळस सोडण्याची चांगली पद्धत आहे. काहीतरी नवीन शिकण्यासाठी वेळ, शक्ती आणि पैसा खर्च करावा, जरी आपला आपल्या स्वभावाला हे मान्य नसले तरीही. नवनवीन लोकांना भेटावे. आपल्या अवतीभोवती नेहमी चालू असणाऱ्या काही नवीन गोष्टींमध्ये भाग घ्यावा. शरीराने या गोष्टींबद्दल विधे विरोध दर्शवला तरी हे करावे. थोडेसे सामाजिक कार्य करावे, त्यामुळे समाजात बदल करण्याला आपला हातभार लागेल. छंदवर्ग लावावेत, जसे की संगीत, नृत्य, कला, व्यक्तित्व विकास, स्मरणशक्ती विकास, रेकी इत्यादी. लिखाणाचे काम हाती घ्यावे. वर्तमानपत्रासाठी किंवा आपल्या स्वतःच्या आनंदासाठी हे करावे. दिवसभराच्या कामानंतर आपला आळस घालवण्यासाठी आठवड्यातून एकदा वेगवेगळ्या लोकांना पत्र लिहावे. पत्रव्यवहाराने जगभरातील माहितीही मिळते आणि आत्मविकासही होतो. टी व्ही, घर, चहा, वर्तमानपत्र या सगळ्यांचा मोह थोडा टाळावा. आपली सुस्ती जेव्हा कमी होते तेव्हाच आत्मविकास होतो. नाहीतर आपल्याला आयुष्यभर तेच मिळते जे आजपर्यंत मिळाले आहे. यासाठी सत्वगुणी बना, तमोगुणापासून मुक्ती मिळवावी. प्रत्येक माणसाची शरीररचना वेगवेगळी असते. काही शरीराला वांगे खाऊन ताजे वाटते तर काही जण वांगे खाऊन आजारी पडतात. कोणाला केळ खाऊन जीवनसत्वे मिळतात तर कोणाला केळाचा त्रास होतो. जर तुम्ही आपल्या शरीराचे निरंतर निरीक्षण केले तर आपण कोणता आहार घ्यावा आणि कुठली फळे केव्हा, कुठे आणि कशी घ्यावीत हे कळेल. ही संपूर्ण माहिती आयुष्यभर निरोगी, स्वस्थ राहण्यासाठी आपल्याला मदत करेल. खालील तक्ता पहा.